नमस्कार, Shetkari MahaSangram या यूट्यूब चॅनलवर आपलं सर स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या प्लॉटमध्ये तर आपण आता पहिले लावलेलं सीताफळ लावलेलं, त्याच्या मधोमध आपण टोमॅटोचा प्लॉट तयार केलेला आहे. टोमॅटो लावण्यासाठी इथं टोमॅटोचा प्लॉट तयार करणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण बेड सोडलं, बेडवर आपण मटेरियल टाकलेलं आहे, बेसळ डोस भरलेला आहे, त्याचबरोबर शेणखत वगैरे बाकीचे सगळे खतं भरल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ड्रीप इरिगेशनसाठी ड्रीपचा वापर केलेला आहे आणि त्याच्यानंतर मल्चिंगचा पेपर वापरलेला आहे. आणि हे सगळे आपण हे सगळी प्रोसेस पूर्ण केल्यानंतर आता आपण ह्याच्यावर रोप लावणार आहे टोमॅटो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण हे तुम्ही बघू शकता, हे 1.5 फुटावर आपण होलं मारून घेतलेले आहेत हे आता. आणि इकडले बघू शकता आपल्या इथं रोप आता हातरायचे रोपं कशा पद्धतीने लावणार आहेत ते तुम्हाला आम्ही सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा असं रोप अशी एक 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 रोपं टाकावी लागतात. अशी रोपं टाकल्यानंतर प्रथम काय करायचं की आपल्याला एक अशी काठी घ्यावी लागते, जेणेकरून त्या रोपाच्या साहाय्याने असं आपल्याला होल होल करून घ्यावे लागते. तुम्ही बघू शकता, असे होल केल्यानंतर आपल्याला त्याप्रमाणे आपल्याला हे लावता येतात रोपं. आता आपण बघू शकतो, त्याचं आता आपण पाठीमागाचं होल करून घेतलेले आहे ते बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता. आता आपल्याकडून अशा प्रकारे आपल्याला एक एक रोप बघू शकता, रोप लावलेले आहेत. रोपं लावण्याची पद्धत कशी असते तुम्हाला बघू शकता. रोप लावल्यानंतर कसे म्हणजे हे जे कागद वगैरे आले ते बाजूला काढून घ्यायचं आणि रोपच व्यवस्थित उभं राहते का नाही तुम्ही पाठीमागचे रोपं बघू शकता. तर असं रोप व्यवस्थित उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही बघू शकता या तर आपली लागवड एकदम व्यवस्थित केलेली आहे. 1.5 फुटावर आपलं एक रोप लावलेलं आहे आणि अशा प्रकारे टोमॅटोचा प्लॉट आपण तयार केलेला आहे. जे आपण आंतरपीक घेतलेलं आहे सीताफळ बागेमध्ये, की आपली जागा जी वेस्ट जात होती ती जागावरचा वापर करून आपण हे आंतरक्रॉप घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला ह्याचा फायदा होण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर Shetkari MahaSangram यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशनच्या साठी तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमचा सपोर्ट आम्हाला आहेच, पण अजून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायचा असेल तर येणाऱ्या काळात आता आपल्याकडे वेगवेगळे प्रोजेक्ट आपण चालू केलं करणार आहे. आता तुम्हाला जसं जसं आता आमचं यूट्यूबला व्हिडिओ येतच राहणार आहेत. तर शेती संदर्भात जर कुणाला काही प्रश्न असतील, काय अडचणी असतील तर आमचा खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आणि आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.